नमस्कार, मी क्षितिजा देशमुख, लोकमत डिजिटलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतो आहे की मराठा आंदोलनाचा विषय राज्यभर गाजतो आहे. आपण बातचीत करणार आहोत ओबीसी नेता, जे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष आहेत बबनराव तायवाडे यांनी एक नियोजन बैठकीचं आयोजन केलेलं आहे. त्यापूर्वी काय सांगाल, नियोजन बैठकीचं आयोजन केलेलं आहे, तुम्ही कुठली रणनीती ठरवताय का, ज्याप्रमाणे जरांगे मुंबईकडे निघाले आहेत?
आणि त्याच्याकरताच बैठक आहे की मागच्या वेळेस सुद्धा जेव्हा त्यांनी अशा प्रकारच्या आरक्षणाची मागणी केली होती तेव्हा आम्ही आमच्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करण्याकरता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभं केलं होतं. धरणे केले, निदर्शने केले, साखळी उपोषण केले, आमरण उपोषण केले, मोर्चे काढले लाखो लोकांचे आणि शेवटी सरकारने आम्हाला चर्चेला बोलवून आम्हाला आश्वासित केलं, लिखित दिलं, ते आमच्याकडे आहे की आम्ही कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, ओबीसीमधनं आरक्षण देणार नाही आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देणार नाही. तेव्हा आमचं आंदोलन ते थांबलं आणि आम्हाला जे आश्वासित केलं त्याच्यावरती सरकार कालही ठाम होतं, आजही ठाम आहे आणि भविष्यात राहील अशी मला अपेक्षा आहे. पण आंदोलनकर्त्यांनी परवापर्यंत खरंच हे मुंबईत जाणार की याविषयी आम्ही थोडं साशंक होतो, कारण मागच्या अनुभवाप्रमाणे दोन चारदा ते अशा प्रकारचं आंदोलन हे स्थगित झालं होतं, पुढे ढकललं होतं. परंतु काल त्यांनी मुंबईकडे वाटचाल केली, आज ते मुंबईला पोहोचणार, उद्या त्यांचं आंदोलन होणार. सरकारमध्ये सुद्धा काही ऍक्टिव्हिटी सुरू झालेल्या आहे असं आमच्या लक्षामध्ये आलेलं आहे. आम्ही नजर ठेवून आहोत, बारकाईने नजर ठेवून आहोत आणि म्हणून सरकार काय भूमिका घेते या भूमिकेवर नजर ठेवत असताना समजा सरकारने आपल्याला दिलेला शब्द हा फिरवण्याच्या मनस्थितीमध्ये, मानसिकतेमध्ये सरकार आहे आणि आपलं धोरण आरक्षण, दिलेलं आरक्षण असलेलं सत्तावीस टक्के आरक्षण हे धोक्यात येऊ शकते. असं जर झालं तर आपण कुठल्या प्रकारचं आंदोलन उभा राहायला पाहिजे आणि आपल्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करायला पाहिजे, याच्यावरती सविस्तर चर्चा करण्याकरता, कारण राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे पदाधिकारी हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, काही संस्था आमच्याशी जोडलेल्या आहे, काही हितचिंतक लोक आमच्यासोबत, या सर्वांशी चर्चा करून पुढील आंदोलनात जर गरज पडली तर पुढील आंदोलनाची दिशा ठरविण्याकरता आजची ही नियोजन बैठक आहे.
नक्कीच नियोजन बैठकीचं आयोजन केलेलं आहे, तुमचे कार्यकर्ते इथे जमणार आहेत. आपण बघतोय की आरक्षणाला घेऊन जरांगे पाटील नेहमीच आंदोलनाचा इशारा देत असतात, याही वेळेस त्यांनी दिलेला आहे. तुम्हाला असं वाटतं का की आरक्षणाकरिता जरांगेंकडून सरकारला कुठे वेठीस धरल्या जात आहे, आंदोलनाचं हत्यार उपसून वारंवार?
हे बघा, हे आंदोलनकर्त्यांचं काम असते, कुठलेही आंदोलनकर्ते आपल्या पद्धतीने आंदोलन करतात आणि आपली मागणी करतात, पण आंदोलनकर्ते जी मागणी करतात ती संविधानाच्या चौकटीमध्ये किती आहे, न्यायालयाच्या चौकटीमध्ये किती आहे, याचा सुद्धा आंदोलनकर्त्यांनी विचार करून ती मागणी करायला पाहिजे. जर एखादी मागणी न्यायालयाच्या चौकटीमध्ये, संविधानाच्या चौकटीमध्ये येत नसेल, सरकार कोणाचंही असो, ते मान्य करू शकत नाही काय. म्हणून याचा दोन्ही बाजूनी विचार व्हायला पाहिजे. सरकारने वारंवार जाहीररित्या मंचावरून सांगितलेलं आहे की आम्ही ओबीसीतना आरक्षण देऊ शकत नाही, एकदा नाही अनेकदा बोललेले आहे. सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देऊ शकत नाही. वारंवार सरकार त्याच त्या गोष्टीचा उल्लेख करत असताना, पुनरुच्चार करत असताना पुन्हा तीच मागणी घेऊन बसते. या मागणीवर विचार करण्याकरता राज्य मागासवर्गीय आयोगाची नव्याने स्थापना करण्यात होती, त्याचा अभ्यास करण्याकरता सरकारने तो आयोग बसवला, त्यांचा रिपोर्ट आला, त्याच्यामध्ये कुठेही ओबीसी मधून आरक्षण द्यावं अशा प्रकारचा उल्लेख नाही आहे. न्यायमूर्ती शिंदे समिती बसवली, ते हैदराबादचं गॅजेट, साताऱ्याचं गॅजेट, या सर्व गॅजेटचा अभ्यास करता आजच मंत्र्यांचं स्टेटमेंट मी पेपरमध्ये वाचलेलं आहे की तिन्ही गॅजेटमध्ये वैयक्तिक माहिती नाही आहे आणि वैयक्तिक माहिती नसल्यामुळे आम्ही तशा प्रकारचे प्रमाणपत्र देऊ शकत नाही. मंत्र्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि म्हणून आज तरी मंत्रिमंडळातले सदस्य म्हणा, आता मंत्रिमंडळ उपसमितीचे सदस्य म्हणा किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणा, यांनी ज्या मागण्या हे वारंवार मांडत आहे त्याच्यावरती कुठंतरी सकारात्मक आहे असं आम्हाला दिसत नाही, कारण त्याला न्यायिक पाठबळ नाही आहे, संविधानिक पाठबळ नाही आहे. पण तरी सुद्धा यांचा आग्रह असल्यामुळे आणि त्यांच्या लोकसंख्येचा विचार करता त्यांना मिळत असलेल्या समर्थनामुळे सरकारला त्याची दखल घ्यावीच लागते. सरकार कोणाचंही असो, ते काही चुकीचं नाही आहे आणि म्हणून दखल घेत असताना दुसऱ्यावरती अन्याय होऊ नये ही आमची अपेक्षा आहे. अजूनपर्यंत तशा प्रकारचे कुठले पाऊल सरकार उचलत नाही आहे, परंतु आम्हाला सुद्धा सावध राहणं हे फार गरजेचं आहे. सावधतेचा इशारा म्हणून आजची ही बैठक आहे.
नक्की सावधतेचा इशारा म्हणून तुम्हाला एक ठाम विश्वास आहे की सरकारकडनं तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, संवैधानिक पद्धतीने कुठेच मराठा आरक्षण हे ओबीसीतनं देता येणार नाही. या सगळ्या टेक्निकली गोष्टी माहीत असताना देखील ही सावधतेसाठी घेतलेलीच बैठक आहे की यातनं तुम्ही कार्यकर्त्यांना आंदोलनासाठी देखील आव्हान करणार आहात?
नाही, गरज पडली तर आपण तर करू का, गरज पडली तर, सध्या गरज वाटत नाही म्हणून आम्ही कुठल्याही प्रकारच्या आंदोलनाची अजूनपर्यंत घोषणा केलेली नाही. पण ज्या दिवशी गरज पडेल त्या दिवशी आमचे कार्यकर्ते, आमचे समर्थक, ओबीसी जन लोक हे जागृत असायला पाहिजे की जर गरज पडली तर आपल्याला रस्त्यावरती यावं लागेल आणि आपल्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करावं लागेल. त्याच्याकरता आजची नियोजनाची बैठक आहे.
नक्कीच मराठ्यांना आरक्षण मिळू नये किंवा मिळावं यावर तुमचं काय मत आहे? ते ओबीसीतनं नाही दुसऱ्या पद्धतीने जर दिल्या गेलं तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नक्कीच आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
आमच्या आरक्षणाला धक्का न लावता ज्या पद्धतीने सरकारला आरक्षण त्यांना द्यायचं, नक्कीच त्यांना आरक्षण दिलं पाहिजे, सोयी सवलती त्यांना दिल्या पाहिजे, आम्हाला त्याला बिलकुल विरोध नाही. परंतु जेव्हा ओबीसीतनं आरक्षण मागण्याची वेळ आधीच हा चौपन्न साठ टक्के असलेल्या ओबीसीला फक्त सत्तावीस टक्के आरक्षण, आणि मग एवढा मोठा जनसमुदाय आल्यावर कोणाला चौथो काय तुकडाही भाकर मिळणार नाही काय, आणि संविधानामध्ये तशी तरतूद नाही. म्हणून आम्ही आमच्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करण्याकरता सुसज्ज आहोत.
एक शेवटचा प्रश्न, बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांशी भेट घेणार आहात का किंवा काही तुम्ही निवेदन वगैरे देणार आहात का मुख्यमंत्र्यांना?
नक्कीच आम्ही निवेदन देणार आहोत आणि आमच्या निवेदनावर जर सरकारने चर्चेला बोलावलं, मी सरकार शब्द वापरतो, सरकारने आम्हाला चर्चेला बोलवतो, नक्कीच आम्ही सरकारशी चर्चा करू आणि आमच्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करू.
हम्म. बिलकुल. आपल्या हक्काच्या लढ्यासाठी जे आहे सावधतेकरिता आज नियोजन बैठक जी नागपुरात बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वात होत आहे आणि सावधतेचा इशारा म्हणून ही नियोजन बैठक इथे आयोजित केली आहे असं बबनराव तायवाडे यांनी सांगितलेलं आहे.